हो, आवाज येतो, आवाज येतो, आवाज.
प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन आपण बघतो आहोत. थेट प्रक्षेपण. आज बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. अमरावतीमध्ये प्रहारनं पुन्हा आंदोलन सुरू केलेलं आहे. कालही दिवसभर अमरावतीच्या वेगवेगळ्या भागात आंदोलन बघायला मिळालं. रस्त्यावर टायर जाळून आंदोलन करण्यात येत आहे. प्रहारचं हे आंदोलन आपण बघतोय, कारण पाचवा दिवस आहे. संजय शेंडे आपल्या सोबत उपस्थित आहेत, थेट आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. संजय, पुन्हा आंदोलन अमरावतीमध्ये सुरू झालंय प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचं.
बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे, मात्र सरकारनं अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्याने बच्चू कडू यांचे कार्यकर्ते जे आक्रमक झालेले आहे आणि त्यांनी अमरावती नागपूर जो राष्ट्रीय महामार्ग आहे, राष्ट्रीय महामार्गावर आपण पाहू शकतो की दोन्ही साईडने दोन्ही बाजूने टायर जाळून जे ते या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात वाहनांची जी रांग आहे ती वाहनांची रांग लागलेली आहे आणि कार्यकर्ते जे आहे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे. बच्चू कडू यांचा आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. बच्चू कडू यांची जी तब्येत आहे तब्येत बिघडलेली आहे, प्रकृती खालावलेली आहे आणि प्रकृती खालावल्यामुळं शासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप जो आहे तो या कार्यकर्त्यांनी केलेला. आपण पाहू शकतो की राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही बाजूनी या कार्यकर्त्यांनी टायरची जाळपोळ केलेली आहे, त्यामुळं दोन्ही बाजूचे वाहनं जे आहे ते वाहनांची मोठी रांग लागलेली आहे. माझ्यासोबत कार्यकर्ते आहे मंगेश भाऊ, मला सांगा नेमकं काय नेमकं तुमची मागणी आहे आणि आंदोलन काय आहे?
आमच्या बच्चू भाऊची तब्येत बिघडलेली आहे. अजूनही शासनानं कुठली पानखराची दखल घेतली नाही, त्यामुळे आम्ही आज हा राज्यमार्ग बंद केला. उद्या पुरा महाराष्ट्र बंद करू, यावेळी काही प्रशासनाला सूचना देता म्हणून या निषेध म्हणून आम्ही आज हे पहिलं रूप आहे, याच्यानंतर यानंतर उग्र रूप करणार आहे आम्ही.
मला सांगा, तुम्ही सांगा आज काय तुमचं आंदोलन, काय नेमकी मागणी आहे? सरकारकडून चर्चा सुरू आहे असं बोललं जातं, का बरं आंदोलन करत आहे?
बच्चूभाऊ शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी व अन्य सोळा मागण्यासाठी पाच दिवसापासून उपोषणाला बसले आहे, परंतु या निगरगट सरकारने अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही आहे. आता पूर्ण महाराष्ट्रभर देशातला शेतकरी बाहेर येऊन संपूर्ण संपूर्ण देशातले महाराष्ट्रातले आम्ही चक्काजाम करणार आहोत. जर दोन एक दिवसात जर आज जर दखल घेतली गेली नाही तर उद्या काही होऊ शकते. आम्ही आत्मदहन सुद्धा करू शकतो, जलसमाधी सुद्धा करू शकतो. कोणत्या पद्धतीने आंदोलन करायचं आहे हा शेतकरी उद्यापासून तुम्हाला दाखवून देणार आहे संपूर्ण देशाला.
आणि निश्चितच बच्चू कडूचे जे कार्यकर्ते जे आहे, कार्यकर्ते आणि शेतकरी जे आहे ते पाहू शकतो आपण या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गावर जे हे बोर्ड लागलेले आहे, बोर्ड देखील तोडून टाकण्यात आलेला आहे. राष्ट्रीय महामार्गावर दगडफेक करण्यात आलेली आहे, टायरची जाळपोळ केली आहे. त्यामुळे दोन्ही बाजूची जे वाहतूक जी आहे ती वाहतूक जाम झालेली आहे आणि कार्यकर्ते जे आहे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे. आज अमरावतीत ठिकठिकाणी जे आहे ते आंदोलनाचे ठिणगी पडण्याची शक्यता आहे, कारण काल बच्चू कडू यांच्या आंदोलनाला जवळपास राज्यातील जे काँग्रेसचे नेते असतील किंवा इतर काही पक्षाचे नेते आहेत त्यांनी पाठिंबा दिला, मात्र आंदोलन जे आहे त्या आंदोलनाचे शासनाकडून जे आहे ती शासनाकडून दखल घेतली जात नसल्याची जी भावना जी आहे ती कार्यकर्त्यांची झालेली आहे.
बरोबर.
त्यामुळे निश्चितच हे आंदोलन
संजय, जिथे आता हे प्रहारचे कार्यकर्ते आंदोलन करताय त्याच ठिकाणी आपण आहात. हा कुठला रस्ता आहे? काल सुद्धा अमरावतीतल्या वेगवेगळ्या भागात आंदोलन झालं होतं. आज हे आंदोलन कुठे होत आहे? अचानक सुरू झालं का नियोजित होतं?
हो निश् हो निश्चितच हे अचानक आंदोलन सुरू झालेलं आहे. अमरावती नागपूर हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि जवळपास नांदगाव पेठ जे टोल आहे या टोलवर हा हे आंदोलन सुरू आहे. हा राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो मुंबई ते कलकत्ता जाणारा महामार्ग आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे वाहतूक जी आहे ती वाहतूक होत असते आणि आज कार्यकर्त्यांनी अचानक हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आंदोलक आंदोलन जे आंदोलक जे आहे ते आक्रमक झालेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो सगळे आंदोलक जे आहे ते रस्त्यावर बसलेले आहे आणि रस्त्यावर बसून सरकारचा जे आहे ते निषेध करत आहे. कार्यकर्ते माझ्यासोबत आहे, आपण कार्यकर्त्यांसोबत बोलणार आहोत. भाऊ मंगेश भाऊ, मला सांगा की या ठिकाणी तुम्ही रास्ता रोको केलेला आहे, काय तुमची मागणी?
आमची मागणी शेतकऱ्याची कर्जमाफी, घरकुलाला पाच लाख रुपये, एम आर चे पैसे, ज्या बच्चू कडून ज्या विविध मागण्या केल्या त्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
बच्चू कडू यांच्यासोबत जिल्हाधिकारी आणि एस पी यांचा संवाद सुरू आहे.
निव्वळ संवाद सुरू आहे, संवाद सुरू आहे, तोडगा मात्र अजून निघाला नाही.
मात्र
त्यामुळे आम्ही जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत हा चक्काजाम सुरू ठेवणार आहे.
निश्चितच तुम्ही काय सांगाल नेमकं बच्चू कडू यांची प्रकृती खालावत चाललेली आहे, मात्र अजूनपर्यंत त्या ठिकाणी एकही मंत्री आलेला नाही किंवा शासनाचा प्रतिनिधी, फक्त जिल्हाधिकारी एस पी आलेला आहे. काय सांगाल तुम्ही?
जोपर्यंत येत नाही असं असं चालू राहणार आहे, बिलकुल असं चालू राहणार. प्रहार कार्यकर्ता मागा येणार नाही, कारण बावनकुळे म्हणतात असं देवेंद्र फडणवीस तिकडे अकोल्याला आले पण इथं आले नाही, त्यांनी यायला पाहिजे होतं, कारण कास्तकाराची बिकट परिस्थिती आहे. असं व्हायला पाहिजे. तसं तोपर्यंत मागं राहणार नाही कोणी. प्रहार कार्यकर्ता असाच एकजुटीनं सुरू राहणार आंदोलन पुरं जगभर पेटणार आहे.
निश्चितच आंदोलनाची धग जी आहे ती धग कुठेतरी आपल्याला तीव्र होताना दिसत आहे. कार्यकर्ते या ठिकाणी टायर जाळलेला आहे दोन्ही बाजू, हे एक अमरावतीवरून नागपूरला जाणारी एक बाजू आहे, तर दुसरी बाजू जी आहे नागपूरवरून अमरावती जाणारी अमरावती जाणारी बाजू आहे. कुठेतरी एक एका टायरचा कुठेतरी टायर देखील फुटलेला आहे. निश्चितच हे आंदोलन जे आहे हे आंदोलन कुठेतरी उग्र स्वरूप घेताना दिसत आहे.
हम्म हम्म
अजूनपर्यंत या ठिकाणी प्रशासनाचा कोणीही व्यक्ती पोहोचलेला नाही आहे आणि आपण पाहू शकतो की हा नागपूर अमरावतीवरून नागपूरला जाणारा हा महामार्ग आहे. या महामार्गावर आता आपण पाहू शकतो या ट्राय ट्रकचा टायर जो आहे तो टायर पूर्णपणे बस झालेला आहे आणि आपण पाहू शकतो की वाहनाच्या या ठिकाणी लांब रांगा लागलेल्या आहे आणि अनेक ठिकाणी या ठिकाणी सकाळची वेळ आहे.
बरोबर आहे. आत्ताच अचानकपणे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन सुरू केलंय. रस्त्यावर, महामार्गावर, टोल नाक्याजवळ टायर जाळलेले आहेत. तुर्तास धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. तुझ्याकडनं अधिक माहिती आम्ही संजय घेत राहू. मात्र एका बाजूला शांतपणे Bacchu Kadu Andolan करायला बसलेले आहेत, अन्नत्याग आंदोलन करतायत, पाचवा दिवस आहे आंदोलनाचा. दुसरीकडे प्रहारच्या कार्यकर्त्यांचा मात्र संयम सुटत चाललेला आहे आणि ते रस्त्यावर उतरून आक्रमक होत आंदोलन करताना दिसतायत.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी या मागणीसाठी सुरू असलेल्या बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी तसंच दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावं ही मुख्य मागणी बच्चू कडू यांनी केली आहे. मात्र सरकारकडून अजून कुठलंही ठोस पाऊल किंवा भूमिका घेण्यात आलेली नाहीये. अमरावतीचे जिल्हाधिकारी आशिष येरेकर आणि पोलीस अधीक्षक Vishal Anand यांनी उपोषणस्थळी जात बच्चू कडूंची भेट घेतली. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या तब्येतीची विचारपूस करत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. मात्र बच्चू कडू हे त्यांच्या आंदोलनावर ठाम आहेत. दरम्यान गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनामुळे त्यांची प्रकृती खालावली आहे. तिकडे अमरावतीमध्ये प्रहारचं आंदोलन पेटले. बच्चू कडूंच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी प्रहार संघटनेचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. अमरावती नागपूर महामार्गावर रास्ता रोको केलेला आहे. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी टायर जाळत निषेध नोंदवलाय. मागण्या मान्य झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशारा बच्चू कडूंनी दिलाय.
अध्यक्ष बच्चू कडू हे गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलनात बसलेले आहेत. आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. मात्र प्रशासनाकडून या आंदोलनाची कुठलीही गंभीर दखल घेतली न, न गेल्याने आता कार्यकर्ते जे आहे ते आक्रमक झालेले आहे आणि त्यांनी अमरावती राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो जवळपास अमरावती नागपूर रा-, राष्ट्रीय महामार्ग आहे हा, आणि या महामार्गावर नांदगावपेठ टोल नाक्याजवळ या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं आहे. अ, टायरची जाळपोळ केलेली आहे. दोन्ही बाजूनी रस्ता जो आहे तो ब्लॉक करून ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे कोंडी या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहू शकतो की कार्यकर्ते जे आहे हा अमरावतीवरून नागपूरवरून अमरावती येणारा रस्ता आहे आणि या बाजूला आपण पाहू शकतो की हा, अ, नागपूरवरून, अ, अमरावतीवरून नागपूर जाणारा रस्ता आहे. या दोन्ही रस्त्यावर टा-, कार्यकर्त्यांनी आज सकाळी आठ वाजताच्या दरम्यान अचानक टायर जाळले आणि टायर जाळल्यामुळं या ठिकाणची र-, वाहतूक व्यवस्था जी आहे ते पूर्णपणे कोलमडलेली आहे. या ठिकाणी अजूनही कार्यकर्त्यांचं चक्काजाम आंदोलन सुरू आहे. कार्यकर्ते रस्त्यावर बसलेले आहे आणि वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहे. आपण काही कार्यकर्त्यांसोबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, बच्चू कडू यांचे कार्यकर्ते जे आहे, बच्चू कडू यांचे कार्यकर्ते या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करत आहे, रस्त्यावर बसलेले आहे. आपण यांच्याशी बच्चू भाऊ मला सांगा, बच्चू भाऊ हे गांधीगिरीच्या मार्गाने आंदोलन करत आहे, मात्र कार्यकर्ते आक्रमक झालेले, काय सांगा?
बच्चूभाऊ शांततेच्या मार्गाने, आमचाही शांततेनंच आंदोलन करण्याचा विचार होता, शांत गांधीगिरी मार्गानंच होता, परंतु प्रशासनानं अजूनही कुठली दखल घेतली नाही. बच्चूभाऊची तब्येत बळकली, त्यामुळे आम्ही आता उग्र आम्ही आत्मदहन, आज हे चक्काजाम केलं, उद्या आत्मदहन, हे विविध प्रकारचे आंदोलन आम्ही आता सुरू करणार आहे.
निश्चितच कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे. मला सांगा नेमकं तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहे, काय सांगाल नेमकं तुम्ही?
आम्ही जे पाच दिवस वाट पाहिली, गांधीगिरीच्या मार्गाने आंदोलन केलं. बच्चू भाऊनं गेल्या दोन महिने तीन महिन्यापासून टप्प्या टप्प्याने याचा कार्यक्रम चालू आहे, पण यायला काही लाज आणि निर्लज्ज गव्हर्नमेंट आहे. आता पाच दिवसापासून गांधीगिरीच्या गांधीगिरीच्या मार्गाने करा म्हणता आंदोलन, पाच दिवस झाले गांधीगिरीच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे. आम्ही तिथं बच्चू भाऊला जो लाखाचा पोशिंदा आहे त्याला मरू द्यायचं काय, त्याचा जीव देऊ द्यायचा काय? या सरकारला तेच वाटते काय बच्चू भाऊचा जीव गेला पाहिजे म्हणजे शेतकऱ्यासाठी भांडणारा व्यक्ती कोणी तयारच झाला नाही पाहिजे. शेतकऱ्याचे आंदोलन तोडत आहे. या गव्हर्नमेंटपेक्षा इंग्रजकालीन गव्हर्नमेंट बरं होतं, त्याला तरी शेतकऱ्याची काही लाज होती, त्याच्याही पेक्षा निर्लज्ज झालेले लोक आहे.
सरकारकडून आतापर्यंत कोणीही मंत्री या ठिकाणी आलेला नाही, काय चर्चा सुरू नाही काय अजून?
अरे सरकारकडून ज्या इथं ज्याच्याकडे पालक तत्व आहे, जो बावनकुळेच्या इकडे जिल्ह्याचं पालक पालक तत्व आहे, त्या त्याच्या पालक तत्वाच्या अंडरमध्ये उपोषण चालू आहे. तो जर